हुशार माणसाला देणार.
हा,
काय आणलं आईंना?
काय तर हाय.
मला आणलं
मला न वर्षाला द्या.
तुम्हाला बी एक एक हाय म्हणा.
बाळाला घे.
बाळ
पुण्या बाळाला अंडीला होणार
आताच परत झालाच घेऊ ग.
नाही.
पण पूर्वी तर आमचा दगडाचा वाडा होता नाही
हा, दगडाचा होता, दगडाचा होता, पूर्ण इमला होता असं ती वरच.
आईंचं मग. हम्म म्हणजे वरचा मजला माळवद वगैरे.
हा हा हा
कळना झाले का ठेवायचं तुला म्हणते चालते.
म्हणून त्याच्या जवळ जाऊन लागत रे वाग.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आता ना इथं वत्तल आहे, म्हणजे हे खरं तर वतलाचं भांडं आहे, पण आता ते चुलीवरतीच शिफ्ट केलं आहे, वतल काढलाय. तर माझी आंघोळ झाली आहे, पण बाकी मेंबर्सची राहिलेली आहे. सो त्यासाठी थोडंसं पाणी ठेवते. आणि आता कसं वातावरण पावसाचं अचानक होतं, त्यामुळे मग त्यावेळी कधी कधी जाळ नाही लागला किंवा हे तर परत प्रॉब्लेमॅटिक होतं ते. त्यामुळे मग सकाळी लवकर एकदा आंघोळी आवरून घेतल्या आणि कपडे वगैरे धुवून टाकले की पॅरलल मग परत स्वयंपाकाचं पण बघता येतं. तर आज बघू कसं काय होतंय. वातावरण सकाळी तर खूप असं म्हणजे मी उठले ना त्यावेळेस छान होतं, पण आता पुन्हा आभाळ आले. तर चला मी पटकन आता वतलाला पेटू घालते, म्हणजे पेटवलेलाच आहे, फक्त जाळ घालते. आणि मग आपण गावाकडच्या ह्या गोष्टी खूपच वेगळ्या आणि युनिक असतात. आणि काल मी जे कपडे धुवून टाकले होते ना त्याच्यामधले काही थोडेसे ओले राहिले होते, कारण अचानक सायंकाळच्या वेळी आभाळ भरून आलं, म्हणजे चार पाचच्या सुमारास, तर त्यावेळी हे तसेच राहिले. भाऊंकडे एक इसम आलेत, ते म्हणजे पोट चोळून घेण्यासाठी गाठ गेली आहे म्हणून. खरं तर या गोष्टीवर आमचा कुणाचाही विश्वास नाही, पण काही लोकांना गुण येतो, ते येतात.
मग चिकणीला रान आला असेल.
कडा कोपरे पटा पटा पटा
पाणी
बनायला तू माझ्याच मागे गेलो.
जावा मग आता.
त्यांनी वाटायला तू दूध चपाती देतोस
आणि का होय,
चला काय करते आता येळभर
है ना.
आज कळतं की चापटून बघायचं.
बघा, असं कळत नाही तुम्हाला. आता शिल्यावर कळते.
यंकू मामाचा इडू काढ ग लय.
पाजवायला ते दूध पाजवायला
एवढी मांजर कशाला पाळला?
न्या जावा ती मांजरा यंकू मामा कुठं
अरे बाबा, मला रासवलं झोपू ना तिथं दुसऱ्या पिऊन.
पुन्हा.
बघ
तू बघायच नाहीस रात्री.
आता पुन्हा पुन्हा बाहेरला तू घेऊन जा, चावून घ्या झालं तर मला काय करायचं?
ऐश्वरी, रात्री तू बघायच नाहीस.
परत एकदा तू ठेवलं होतंस ना रात्री श्री, त्याच्यानंतर एकदा भाऊनी ठेवलं होतं, भाऊंना लय चावलं बेकार, म्हणून दिनात हातात.
हम्म. देवंगळ रे बाबा.
कुठं?
त्याच बोटाला ना,
काय
त्याच बोटाला तो.
एका रोजी ह्या बोटाला इथे बी रक्त निघालं.
बघ, म्हणून ना ते बघ किती गोंधळ घालत होते ते,
ते वरून खाली ठेवून झालं का लवकर त्याला खाली चावते.
तेव्हाच चावत.
कळना झाले का ठेवायचं तुला म्हणते चावते.
म्हणून त्याच्या जवळ जाऊन लागत रे वाघ.
आता मी एवढं पाळून चावलाले, मग तू तर नवीन आहेस, धरलं दोन्ही पायाला तर.
बघ हाय का रक्तच काढतंय ते.
सोडायचंच नाही त्याने.
हा
आईच्या बहिणीचा फोन आलेला आहे, यांच्या मावशीचा.
हा,
ए मावशीचा नाही,
का कराव
हा
आत्याचा
कमी वाटलं आले म्हणले बघा.
मग त्यांची बहीणच ना.
मुलगी.
नाही
मुलगी
नाही ग, बहीण आहे, मुलगी ना होय.
<laughs> मी बोलले
येडी
आत्या म्हणलीस की पुण्याची.
मी बोलले मी बोलले की आताच.
दीदी. वर्षा म्हणाली
<laughs>
अरे आत्या की.
आईच्या बहिणीचा फोन आलाय म्हणाली.
तर ही म्हणती सृष्टी.
तर ते सृष्टी का म्हणते, मुलगी आहे म्हणते.
अरे आत्या की.
नाही आत्ताचा तोच कॉल आहे मगासपासून ना, तोच आहे बेडग्याचा कॉल आहे.
हा.
मला वाटलं आत्याचं काय की.
कन्फ्युजन कन्फ्युजन आत्ताचा येऊन गेला सकाळीच.
माझी
गुड मॉर्निंग म्हणते पुण्याची.
दीदी हे काय हे बोल.
काय?
दीदीचं कन्फ्युजन होईल.
हॅलो, आ येऊ लागले की.
पण हुशार माणसाला देणार.
हुशार माणसाला देणार.
हा
काय आणलं आईंना?
काय तर हाय आता.
मला आणलं
मला न वर्षाला द्या.
हा तुम्हाला बी एक एक हाय म्हणा.
होय.
श्री
बाब
अय्या लॉलीपॉप बाबा बाबा
लय बी आणलाय तर
मोठा तुम्हाला पाहिजे एक एक.
द्या मला.
आम्हाला द्या, त्याला देऊच नका.
हा.
हुशार हुशार माणसाला हो का त्याला.
हुशार आहे होय तुमचा शिरी.
हा एक देतो थोडा हुशार आहे.
आम्ही घ्याव कसरी?
हा तुम्ही घ्या एक एक दोघी जण.
अयो छोटे छोटे दोन आणलेत आणखी. बापरे मज्जा आमची.
नाही त्याने हुशार असले तर सारे द्या याला.
होय
सारे द्या मग
हम्म
देऊ
आम्हाला काय करायचं.
हम्म.
का घेऊ? घ्या म्हणा. लांब जाण्यात आल्यानंतर साड्या वेअर कराव्या लागतात आणि त्यासाठी मी इथं काही साड्या ठेवून जाते. त्याच्यातल्या अर्ध्या साड्या मी कालच्या ब्लॉगमध्ये धुतलेल्या दाखवल्या होत्या आणि त्या परत फोल्ड करून ठेवलेल्या. तर काही कमेंट्स अशा आल्यात की म्हणजे एवढे जास्त साड्या कशाला तू क्लीन केल्यास किंवा एवढी काय गरज होती इतक्या सगळ्या साड्या धुवायची. अर्थात ते काळजीपोटीच तुम्ही म्हटलात आणि खरं तर दररोज एक साडी धुवायची आणि दुसऱ्या दिवशी ती नेसायची ह्या हिशोबाने मी ठरवलं होतं. पण झालं असं की ऊनच पडत नव्हतं आणि मग त्याच साड्या बॅगमधून काढून त्या घातल्या ना की अंग खाजतं, कारण खूप दिवस त्या बॅगमध्येच तशाच पडून आहेत. स्वच्छच होत्या त्या, परंतु आतमध्ये बरेच दिवस राहिलेल्या होत्या. त्यामुळे मग मी विचार केला की ऊन पडले तर अर्ध्या धुवून टाकते आणि अर्ध्या तशाच ठेवल्या. आता स्वयंपाक पण झालाय, वरण भात चपाती आणि भाजीसुद्धा झाली. पावसाचं वातावरण झालंय, स्वयंपाक आवरलाय, चपाती भाजी वरण भात झालेला आहे आणि आता इथलं सगळं आवरून ठेवलं. आता भाऊ अगोदर जेवून घेतील, त्यांना शेताला जायचं असतं आणि आज पाऊस सांगितलाय म्हणत होते, त्यामुळं मग आई म्हटलं की आज जास्त कपडे नकोच धुवायला, पण थोडेसे जे भिजवलेले आहेत तेवढेच का होईना आज धुवून टाकू आणि ऊन पडलं ना मग बाकीचे कपडे धुवायला घ्यायचे. तर परत काय होतं माहिती का, जरा उशीर झाला का परत वाळतच नाहीत. काल लेट झाला होता
वाळत नाही का बरं, काल जरा ऊन होते, उशीर झाला.
तरी ऊन होतं पण उशीर झाला होता क्या, त्यामुळं मग आई म्हटले आता पटकन ते आवरलं की झालं मग निवांत घेते. तर पाहू शकताय वातावरण कसं झालं, अगदी कधीही पाऊस येऊ शकतो अशी स्थिती आहे. त्यामुळे पटापट मी धुवून घेते कपडे. आणि श्री इकडं ताईंच्यात गेलाय, आतमध्ये आहे पोरींसोबत गप्पा मारत बसलाय आणि आवरून घेते बिचारा. भाऊ अजून दोन नेलते ना
आता ते आपलं इथं जीवलाला
असं दोन मग चक्रा बसत नाही एका याच्यावर दोन.
आणलं.
हा म्हणजे तिकडून आहे व्हय, पलीकडून.
दोन चक्रा कुठे गेलो?
मला काय वाटलं माहिती का, एकच दिसलं म्हणून म्हणलं का. तू आंघोळ केली प्राची? श्रीमंत होता प्राची दिदीनं आणखी केलं. ते मांजराच्या पिल्लानी भाऊंना जसं पायाला थोडंसं ते ओरखडलेलं होतं ना, तर त्यासाठी खूप साऱ्या कमेंट्स आलेल्या की रिस्क नको घ्यायला, त्यांना इंजेक्शन घेऊन या म्हणावं. तर भाऊंना पाठवलं होतं आणि ट्रीटमेंट घेतली आहे प्रॉपर. आईनी पण मी पण आणि यांनी पण फोनवरती खूप फोर्स केला, तेव्हा ते गेले हॉस्पिटलला. तसं तर कसं आहे बघा, बऱ्याचदा ऐकत नाहीत <laughs> आपल्यापेक्षा मोठी माणसं असतात ना वयाने, तर कधी कधी काय होतंय त्यांनी असं म्हणतात. पण हे म्हटले त्यानंतर मग भाऊ गेले आणि स्त्रीला त्यामुळे थोडंसं आता भीती बसल्यासारखं झालं आहे. खरं तर तो सतत त्या पिल्लांना कुरवाळत असतो, म्हणजे दूध त्यांचं पिऊन झाल्यानंतर पण पण त्याला समजावून सांगितलं की बघ हे अचानकच अटॅक करू शकतात किंवा भाऊंना कसं दररोज भाऊ त्यांना दूध ठेवतात न चुकता, आईंपेक्षा भाऊ त्यांची खूप काळजी घेतात, तरीसुद्धा त्यांनी ते भाऊंना बोटाला हे केलं की नाही असं म्हटल्यानंतर जर आता तो त्या गोष्टी ऐकेल असं वाटतंय. तर बघू आता कसं करतो इथून पुढे. पण सध्या तरी चाललंय थोडंसं. आणि भाऊ पण त्याला सतत ते बिंबवतात की जर त्या शेताला गेले आणि श्री त्यांना खाऊ खाऊ ठेवायला लागला आणि अचानक एखादं असतं मांजर, आता ते तीन पिले आहेत त्यातलं एक खूप आगाऊ आहे आणि ते डिरेक्टली अटॅक करतं, ते दोन व्यवस्थित आहेत. त्यामुळे आई आणि मी तर तिकडे जातच नाही त्यांना खाऊ घालायला वगैरे. जेव्हा भाऊ येतील तेव्हा ते टीमनी येतात तिघं आणि मग त्यानंतर सुरू होतं त्यांचं म्याव म्याव म्याव. मग भाऊ आणि श्री मिळून ते ठेवतात त्यांना खायला. तर तेच सांगायचं होतं, काळजी नसावी. भाऊंनी ट्रीटमेंट घेतली आहे, इंजेक्शन पण घेऊन आलेत. ते म्हणतात ना अनुवंशिक गोष्टी पुढच्या पिढ्यांमध्ये आपसूक उतरतात, तशातला भाग आहे. माझे वडील आहेत त्यांना पण म्हणजे म्हशी ह्या आता प्लांटमध्ये खूप रस आहे आणि इकडे भाऊ पण म्हणजे जनावरांना सोडून अजिबात राहत नाहीत. तसं स्त्रीमध्ये ते आपसुकच येऊ पाहतंय, त्याला खूप आवड आहे म्हणजे जनावरांना चारा घालणं असेल किंवा त्यांना पाण्याला पाणी वेळ झालं की मग तो स्वतः ठेवता येत नसेल, छोटा बकेट आणि नेऊन ठेवतो, नसेल तर मग आजीला म्हणतो आजी वेळ झाला आता असं.
सरक सरक. अरे.
हो अब देख
म्हणून म्हणलेलं मारते.
हळू दे हळू. हा त्याला हाफ याला हाफ टाका. प्राची दीदी पण हेल्प करायला. टाय त्याला जास्त टाकले.
आमची मारत नाही आमच्या म्हशीला. वीस तारखेला. अरे आणि जरा काढावं लागेल ते त्याला टाकायचं.
होय चारा घालायला तो घालतो. आणि कधी कधी का तिथे बदामाची झाडं आहेत किंवा गवतावरती छोटे छोटे गुल्ले असतात बघा, जे अंगावरती आपल्या जर चढले तर किंवा चेंगरले तर खूप मोठं धाबडं किंवा पुरळं आल्यासारखं होतं आणि अंग खाजायला लागतं. तर सेम श्रीला तसंच व्हायला लागलेलं. तो एक अर्धा तासानेच म्हणायला लागला की मा सगळ्या अंगावरती खाजायला लागले वगैरे. कपडे धुवून झालेत आणखी चला आता एक काम आटोपले, आता पेट पूजायचं बघू.
अहो ट्रॅक्टर कसं होतंय फसतंय.
ट्रॅक्टरला लय वाळायला पाहिजे.
हम्म.
मध्ये
काय झालंय अक्का?
काय नाही नाही बघ वाटत.
स्वेटर हे घातलंय, दुखायले, थंडी वाजायली का?
थंड वाजलेले
ताप ताप आहे?
पाय जाऊन.
हा दवाखान्यात जाऊन यायचं होतं की बघू. इथं तुम्हाला ट्रॅक्टर येऊन थांबलेला दिसत असेल तर ते पेरणीसाठीची तयारी चालली आहे, कारण आज थोडासा वापसा झाला आहे एका शेतामधला. तर इथं बाकी सगळं धान्य वगैरे काढून ठेवलं, जे काही पेरायचं आहे ते. तिकडे खताची पोती वगैरे पण लोड करायची आहेत म्हणून ट्रॅक्टरच्या बाजूलाच ठेवली आहेत. वगैरे आटोपलेत. आमची स्त्री गेलाय हॉटेलमध्ये त्याच्या काकाच्या आणि आई आत्ताच या इथं हे, हे काढत होत्या बियाणं, कारण की शेतात आता वापसा झालाय तर पेरणीचं चालली आहे तयारी लगभग.
जेवण झाल्यानंतरच्या गोळ्या घेते मी आता. आणि कसं शेतात आता वापसा झाला त्यामुळे मग पेरणीची लगबग चाललेली आहे. ट्रॅक्टर झाल्यामुळे मग ताई वगैरे आता तुम्ही पाहिलं असेल, मका आहे ते जनावरांसाठी त्या सगळ्या गोष्टी त्यांच्या चाललेल्या आहेत ताईंच्या. ताई ताईंच्या स्पेशली, कारण की कुठला आई शेत ते रानबन
हे ते अगोदर केलेलं आहे.
रानबन बघा ते करतायत मग, कारण तिकडे वापसा आहे. मग मुरंडीला नाही आहे वापसा,
अजून आहे.
म्हणून धुणं काढलं मी सगळ्यांनी. आता का गेला पाऊस.
छान वाटलेले का शंभरला चार मग.
शंभरला चार.
हम्म.
छान आहेत, मॅच होतात कशावर पण.
कशावर?
आम्हाला जाण
कोणते पण शंभरला चारच. हे म्हणजे हे जास्त छान वाटेल, मॅच होते.
मम्मी तर ही घेणार आहे तुझ्यासारखे सेम. मी तुझ्यासारखं सेम घेणार सेम.
हम्म. दुसरे बी आहेत त्याच्यामध्ये अं, असे आहेत पुन्हा परत हे हे बी छान वाटतात दीदी बघ.
ह्याच निघतंय ते चमकी.
निघल का?
मला असं मग मग मला ढिलं होते.
हा
ह्यांच्या असं क- हे झाले आता झालीच एकदम.
हा दादा जास्त घेतलास कमी करत नाही.
हम्म? किती?
बाळाला घे.
बाळ
पुण्या बाळाला.
आंटीला आता होणार
आताच परत झालास घेऊ ग, आताच नसत.
नाही. आता मग तिथे ह्याने काय येणार कोल्हापूर मध्ये.
हा
बांगड़ी का दुकान नहीं इधर गांव में है?
कुणाचा? तू हा हा, सेम.
मला दे
नाही ग दीदी, हे छान आहे, हे छान आहे.
प्राचीच तिसरं चाललंय.
अगं हे छान वाटतंय.
प्राची तीन महिन्यांनी तू shopping कर हा.
मस्त आहे, छान वाटत.
नग.
हा हे असं बघ दोन्ही बी घे.
आणि प्राची म्हणते मला आणि बाळाला सेम घ्यायचंय म्हणून.
हे दोन्ही मोठं घ्यायचं का?
चार आलं वाटतं, शंभरला चार म्हणालेत ना, ताईंनी बार्गेनिंग करून शंभरला पाचचं हे केलं.
हं? हा.
एवढं आणि
आता बघूया किती हे करतात.
हं, दीदी अगं हे किती छान वाटलं आले हिरवं हिरवं.
हा हे सुंदर आहे बाबू,
हा
मला येत नाही की.
ये ते घालून बघ.
द्या ह्यांच्याकडून घ्यायचं पट म्हण बा बस मध्ये.
अहो, मला आणि
ह्याची साईज आहे ना रानू, मोठी घे तुला.
आणि एक नाही ग.
झालं तुझं ते मोठं आहे.
पिल्लू
हिच्यावर मोठं द्या की काका, तिच्या हात थोडं मोठं आहे. सेम.
उसमें मौसम
तू तुझं बघ आधी,
हिच्यावर बारीक घेणार यावर.
तिला सेम पाहिजे.
अगं लहान ह्याच्यात ती घालत बी नाही.
तो ती का श्री नवीन बाळासाठी बँगल गेली आहे दीदी,
ही चांगली आहे.
ती चांगली आहे. तिला मी म्हणलं
हा ही घेता आम्ही, ही घेता नाही तिला ही नाही.
हा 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 दोघीला सेम. कोणतं घ्यायचे आहे? तीन. हा पैसे नाही. एक दोन तीन.
कलर आहे.
दोन कोणते घेतले दीदीने?
मला हिरवा तिला लाल.
हे घेतले का हे घेतले? घेतले.
मग हिरवं घे.
तीन चार पाच.
हिरवा आणि लाल
एक तो तीसरे बहुत
तू
ना.
नाही, एक छोटा घेतले.
म्हणलेलंच घेतलंय दीदीनं. श्री तू म्हणलास तेच दीदीनं घेतलंय.
नाही.
तर मुलगा झाला तर काय करायचं त्या बांगड्यांचं?
आ? मुलाला पण होतच नाही होय गं.
हा.
होय श्री, प्राची दीदीने ना म्हणे
आपण त्या दिवशी अॅनिव्हर्सरीच्या दिवशी केलतो की जिलबी आणि पेढ्याचं.
हा, तिनं ते विश्वास धरले.
तेच जिलेबीच धरली आहे तिने डोक्यात पक्की.
पक्क मुलगीच होणार.
होय.
पक्की मुलगीच होणार.
पण मुलगीच पाहिजे.
हा, तुला बरोबर मारते मग.
जास्त मारते मला हेच नाही.
प्राची कसं मारते? हं? आता हिने येते म्हणून घेत.
हे समजावून सांगितलं तरी पण नाही. ताईंच्या माझ्या सेम आहे. शंभरला पाच जोड दिले. दीदीच्या हातात आहे बाबू. हे बघ कोणतं
तुझं इथं.
मला पाहिजे
तुला आहे आणि कोणतं बाळाचं.
I I मोडला
मला.
हे बघ आई, आई प्राची बांगड्या.
माती. हं? काय झाले? कुणाला घेतलेस माय?
बारक्या बाळाला, बारक्या बाळाचं मला दे.
अगो माय, अजून मायचं लांब पडला.
बारक्या बाळाचं मला पाहिजे मा.
केवढ्याला दिले?
नाही ते नंतर नंतर बाळ
मला दे.
शंभरला पाच जोड
झालं गीत नंतर.
हा, मला पाहिजे.
शंभरला पाच.
हे हे बघ हे कशात
बारक्या बाळाचं मला पाहिजे आता.
बरं आहे की, शंभरला पाच म्हणजे.
काकीच्या आणि माझ्या सेम आहे त्या.
सेम घेतले.
सेमच घेतलं ते दोन. दाखव तिला शोधून दाखव.
नाही नाही.
हे लपाछपी खेळालेत बघा. टीव्ही टाइम स्टार्ट झाला.
श्री आला आहे, लपून बस.
वातावरण आहे आता. आणि बघा पोरांचं काय चाललंय, काय खेळतात माहिती का? काय चाललंय श्री?
लपना छुपनी.
लपना छुपनी, लपाछपी,
पाच छप्पी.
आले बघा रे, येऊ का?
लपाछपी खेळायलेत.
कशी पहिली?
प्राची पहिली कुठे आहे श्री? तर आता चार वाजलेत आणि मुलं आता खेळायला गेलेत बाहेर. मग अशी खेळायचा एक राऊंड झालाय लपाछपी, आणि <laughs> मग त्यानंतर थोडा वेळ परत खेळले नाहीत. नंतर थोडा वेळ बसलेला श्री तिकडच्या रूममध्ये येऊन माझ्याजवळ माझं एडिटिंग चालू होतं. आणि आता लाईट गेली आहे, त्यामुळं मग टी व्ही पण बंद आहे आमचा. <laughs> आणि आतमध्ये सगळा अंधार झालाय.
सगळंच बंद झालं आता.
तर म्हणलं थोडंसं इकडं, आणि आत ना खूप असं कोंडल्यासारखं होतं. म्हणजे कसं वातावरण पण एवढं हे झालंय, पाऊस येईल असं वाटतंय, इतकं गरम झाल्यासारखं व्हायला, त्यामुळं बाहेरच बरं वाटतंय.
हम्म.
तर आई तर कायम इथंच असतात, है ना आई?
आ, पडावंच वाटतंय जरा इकडे तिकडे केले की. हं.
हा, पण जास्त मध्ये नसतात ना तुम्ही, जास्त त्यांना इथंच आवडते.
मधी नाहीच.
<laughs> भाऊ पण आले शेतातून की इथं खुर्चीवरच.
हम्म. इथंच जेवण, इथंच झोपणं, इथंच.
हा <laughs> असं. तर म्हणजे त्यांना हे कन्व्हिनियंट वाटतं, कारण आपलं जे गाव आहे ना तर ते भूकंपग्रस्त आहे, पुनर्वसित आहे. जुनं गाव दुसरीकडे होतं आणि भूकंप झाल्यानंतर एक भीती बसली आहे सगळ्या लोकांच्या मनावर की स्लॅबच्या घरात किंवा याचं घाबरल्यासारखे होतात लोक, त्यामुळे जास्त तर पत्र्यामध्येच राहतात.
लय भीती. हम्म.
म्हणजे आमच्यातच म्हणून नाही, सगळ्यांनाच घरं स्लॅबची बांधून दिलेली आहेत, पण तरीसुद्धा पत्र्याचे <laughs> सगळं सामान मध्ये ठेवतात आणि आत बाहेर झोपतात, कारण रात्रीच्या वेळी वगैरे भूकंप झाला तर ते पत्रे अंगावर पडले तर काही होत नाही, तेवढं जास्त इजा होत नाही, लाग लागेल वगैरे.
पत्रे येतच आहेत. बाहेर झोपत्यात. हम्म.
पण पूर्वी तर आमचं वाड्याचं हे होतं म्हणतात आई, दगडाचा वाडा होता नाही
हा, दगडाचा होता.
आईंचं
दगडाचा होता पूर्ण, इमला होता.
हम्म म्हणजे वरचा मजला माळवद वगैरे.
असं ती वरच. हा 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 तसलं होतं पूर्ण.
हा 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 पण ते भूकंपामध्ये झाल्यामुळे मग जास्त कुणी धाडस करत नाही आता इकडे चिऱ्याची वगैरे बांधकामं तर तुम्हाला पाहायलाच मिळणार नाही.
पण आता नाहीच आता.
सो चला, कसा वाटला आजचा ब्लॉग ते सांगा मला कमेंट बॉक्समध्ये. होप की तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. चला भेटूया आपण लवकरच उद्याच्याच नवीन ब्लॉगसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.